बघता बघता कॅलेंडरचं शेवटचं पान उरलं आणि कळलंच नाही हे वर्ष कसं सरलं. काही देऊन गेलं, काही घेऊन गेलं. जाता जाता हे वर्ष मात्र खूप काही शिकवून गेलं. काही जुन्या आठवणी जाग्या झाल्या, काही नव्या स्मृतींनी ओंजळ भरून गेलं. आयुष्य म्हणजे असंच असतं, पुढे जाण्यासाठी काहीतरी मागे सोडावंच लागतं आणि पुन्हा नव्याने उगवण्यासाठी आधी सूर्यालाही मावळायलाच लागतं.
आज मावळणार तेव्हा उद्या उजाडणार.
हो.
तेव्हा नवीन वर्ष आलं, 2023 सरलं, 2024 उगवलं.
2024 आलं.
तेव्हा 2024 स्वागत करूया. नमस्कार मंडळी, आजच्या नवीन वर्षाच्या नवीन भागात तुमचं सर्वांचं स्वागत.
नमस्कार. सर्वांचं खूप
त्याच्याच बरोबर नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष म्हटलं की एक त्याची दुसरी बाजू वाटते, ती म्हणजे नवीन
संकल्प. <chuckles>
वेगवेगळ्या वयोगटातली माणसं आपापल्या वयाच्या टप्प्यावर, ज्या टप्प्यावर असेल त्यानुसार वेगवेगळे संकल्प करत असतात. आपण काय करतो, व्यवसाय काय करतो ह्याच्यावरही काही वेळेला आपले संकल्प अवलंबून असतात. पण प्रत्येक वयाच्या, अगदी लहान शाळेत जाणाऱ्या शाळकरी मुलांपासनं ते पेन्शनर्स पर्यंत, तरुण मधल्या तरुण मुलं व्यावसायिक करिअरच्या टप्प्यावर कोणत्याही टप्प्यावर असणारे, सुरुवात करणारे, मध्यंतरी असणारे किंवा करिअर आता आमची झाली, आता आम्ही निवृत्त झालो आहोत, असे पेन्शनर्स असू शकतील. तर या वेगवेगळ्या वयाची व्यक्ती नवीन वर्षाचं स्वागत आपापल्या प्रकारे करतच असतात आणि वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या प्राधान्याने वेगवेगळे संकल्प आपल्या मनाशी किंवा खूणगाठ बांधत असतात की मी ह्या वर्षात हे करेन किंवा असं काही, म्हणजे त्याला अगदी संकल्प असंच नाव द्यायची गरज नाही, पण मनाशी ठरवतो आपण, चला यावर्षी मी असं करणार, मी तसं करणार.
हो.
तर हे जे संकल्प असतात ना, हे काही वेळेला वैयक्तिक पातळीचे असतात, काही वेळेला कुटुंबासंबंधी असतात, काही वेळेला मित्रमंडळींबद्दल असतात, काही शिक्षणाशी निगडीत असतात, काही आरोग्याशी निगडीत असतात, काही नातेसंबंधात बांधण्यांबद्दल किंवा नातेसंबंधांबद्दल असतात.
हो.
काही काही वेळेला तर खरं सांगायचं तर ते सामाजिक पातळीवरचे पण असू शकतात की समाजाशी रिलेटेड माझे काही संकल्प पण असू शकतात. वैयक्तिक पातळीचे संकल्प पण महत्वाचेच आहेत, त्याला आपण नाकारता येणार नाही. मी माझ्यासाठी वेळ देणार हा छोटासा संकल्प सुद्धा मला खूप काही देऊन जाणारा असतो आणि माझ्यात त्याच्यामुळे उपयोगी पडणारा पण असू शकतो. पण त्याच्याच बरोबर मी सामाजिक बांधिलकी माझी मी पाळणार, समाजाला मी काहीतरी देणं लागतं. प्रत्येक जण खरं तर समाजाला नक्की देणं लागतं, आपण सामाजिक प्राणी आहोत माणूस, तेव्हा समाजाला मी जे देणं लागते किंवा लागतो ते मी त्याच्यासाठी मी काहीतरी प्रयत्न करेन, हा सुद्धा एक संकल्प असू शकतो. आणि एक असं नाही आहे सामाजिक बांधिलकी सारखा अवजड शब्द वाटत असेल, पण तो आपल्याला ना प्रत्यक्षात आणताना एक छोट्या छोट्या कृतीतनं पण आपण आणू शकतो.
हो.
म्हणजे आता अगदी माझ्याकडच्या माझ्या मुलाची जुनी पुस्तकं आहेत, ती कोणाला पुस्तकं नसतात, त्यांना मी दिलं तर कदाचित त्याला त्याचा उपयोग होणार असेल, हे होऊ शकतं.
हो.
किंवा अगदी वेळ मी माझा थोडासा देऊ शकते आहे अनाथ आश्रमात जाऊन त्या मुलांना मला येतं ते मी शिकवू शकते आहे. हॉस्पिटलमधल्या काही रुग्णांना काही गरज असते, औषधं आणून देण्यासाठी कोणी नसतं, किंवा वृद्धाश्रमात त्यांच्याशी बोलायला, त्यांचं बोलणं ऐकून घ्यायला सुद्धा कोणी नसतं.
हो.
म्हणजे मला फक्त कान देणार आहे, बाकी मी काही करणार नाहीये. तेव्हा माझा वेळ आणि मी माझा कान देणार आहे, त्यांना दिलासा त्याच्यामुळे जर मिळत असेल तर ते मी करू शकणार आहे. तर ह्यासारख्या अशा छोट्या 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 गोष्टी सुद्धा मी, फार मोठा पैसा सुद्धा त्याला लागतो अशातली गोष्ट नाही, फक्त इच्छा मात्र फार मोठी लागते आणि आपल्याला करावंसं त्याबद्दल वाटायला हवं, आपण ते ठरवायला हवं.
हो.
तर अशा ह्याच्यानी सुद्धा मी माझी सामाजिक बांधिलकी जपू शकते. आणि असं प्रत्येक जण जर केलं ना तर त्याचा क्युम्युलेटिव्ह इफेक्ट होऊन नक्कीच आपल्याला चांगलं परिणाम त्याचे आपल्याला समाजात नक्कीच दिसून येऊ शकतात.
बरोबर.
परिसराच्या बाबतीत सुद्धा आहे ना, आपला परिसर जपणं, पर्यावरणाबद्दल ना खूप मला वाटतं महत्व आहे, आपण विचार करायला हवा आहे.
हो. हो ना, ग्लोबल वॉर्मिंग आपण जे जिथे तिथे ऐकतोय ग्लोबल वॉर्मिंग, ग्लोबल वॉर्मिंग, तर ते ग्लोबल जरी असलं तरी ते सुरुवात आपल्या घरापासूनच होते, आपल्या आजूबाजूच्या परिसरातूनच होते. आपला जो कचरा असतो त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करणं, मुख्य म्हणजे प्लॅस्टिक अवॉइड करणं, प्लॅस्टिकचा वापर कमीत कमी करणं, जिथे शक्य आहे तिथे प्लॅस्टिक वापरायचंच नाही आणि जरी वापरलं तरी त्याची योग्य विल्हेवाट लावणं, सुयोग्य ठिकाणी ते देणं की जेणेकरून त्याची विल्हेवाट ते लोक नीट लावतील. आता बऱ्याच अशा संस्था आपल्याला उजेडात आहेत, म्हणजे माहितीत आहेत की त्या घेऊन जातात प्लॅस्टिक वगैरे, तर तसं एक करणं आणि त्याबद्दल
आणि मी माझ्या घरातला कचरा कमी व्यवस्थापन जे आहे ते नीट करेन.
हो, कचरा कमीत कमी करणं, घरचा सुद्धा आपला कचरा आपण आपल्या घरच्या घरी कंपोस्ट करा किंवा जिरवायचा आपल्याच इथे आपण तो संपवायचा, कमीत कमी कचरा आपण बाहेर टाकला पाहिजे, अशा दृष्टीने आपण त्याकडे प्रयत्न केला तर मला वाटतं कचराही कमी होईल आणि त्याबद्दल जी काही माहिती आहे ती सुद्धा आपण ह्या वर्षात करून घेणार आहोत.
देऊ.
त्याच्यासाठी आपला हा एक संकल्प आहे की ह्या वर्षात आपण ह्या कचऱ्याचं कमीत कमी करणं आणि त्याची विल्हेवाट नीट लावणं याच्याबद्दलची जागृती आपण करणार आहोत.
खरंच खरंच खूप गरजेचं आहे.
आपल्या स्वतःपासून आपण सुरुवात केलेलीच आहे कमीत कमी कचरा करण्याची.
कंपोस्ट बद्दल माहिती देऊ आपण. त्याचबरोबर छोट्या छोट्या आपण रील्स मधनं सुद्धा या आपल्याला ही जी माहिती आहे ती पटकन देता येईल. म्हणजे काही वेळा मोठा
इको फ्रेंडली गोष्टी आपण कशा करू शकतो ते पण.
त्याबद्दल आपण जागृती नक्कीच करणार आहोत यावर्षी.
बरोबर, बरोबर. खरंच आहे. परिसराचं तू म्हणतेस ना ते मला प्रश्न पडायला हवा की माझ्या या वागणुकीमुळे
बरोबर.
त्याचे परिणाम काय होणार आहेत आणि त्याचे लॉंग टर्म इफेक्ट काय होणार आहेत आणि त्यासाठी मी काय करू शकते किंवा करू शकतोय. तर हे जे प्रश्न विचारणं, प्रश्न पडणं हे अतिशय महत्वाचं आहे.
हो, हो, हो.
आणि प्रश्न पडणं हे खरं सजग किंवा सुजाण नागरिकाचं लक्षण आहे असं मला वाटतं. आणि त्याबद्दल बोल आहेत ना,
याबद्दल हा, तेच याबद्दलचे मला एक ते बोल आठवले. जॉर्ज गार्डन वायरन असं म्हणतायत, हिंदी पंक्ती आहेत त्या, पण त्या खूप छान आहेत. त्या अशा आहेत: जो लोग सवाल नहीं उठाते वे पाखंडी है, जो सवाल नहीं कर सकते वे मूर्ख है, जिनके जहन में सवाल उभरता ही नहीं वे गुलाम है.
खरंच.
किती समर्पक आहेत त्या.
तेव्हा सजग सुजाण नागरिक होण्यासाठी प्रश्न विचारायला हवे. आणि त्यात मला थोडं ऍडही करावं असं वाटतं की आपण प्रतिसादही द्यायला हवा.
हो.
साथ देणं, दुसऱ्यांचे जे प्रयत्न आहेत त्याला मला काय वाटतं हे सांगणं, मला आवडलं तर अप्रिसिएशन कन्वे करणं, किंवा मला क्रिटिसाइज करायचं असेल तरी मला काय वाटतं, अरे हे असं नाही, असं व्हायला हवं वगैरे.
हो.
पण हे जे आहे ते मला वाटतं आपल्याकडनं थोडंसं, आपल्याकडनं म्हणजे मला असं म्हणायचंय आजच्या स्थितीत आपण आपले प्रेक्षक आपण धरून कधी कधी कमी प्रमाणात होत असेल, पण ते सजगतेने करायचा आपण प्रयत्न करूया, प्रतिसाद देऊया.
आपण हा.
मला जे वाटतंय ते रिस्पॉन्स देणं, रिॲक्शन नाही म्हणत आहे मी, रिस्पॉन्स देणं हे खूप महत्वाचं आहे.
हो. रिस्पॉन्स.
तेव्हा ते आपण नक्की जागरूकतेने सजग आणि सुजाण नागरिक आहोत हे दाखवण्यासाठी तरी नक्कीच, म्हणजे हे दिसण्यासाठी आपल्याला स्वतः आपण तो प्रयत्न हे करायला हवे. आणखीन एक गोष्ट ह्याच्याबरोबर प्रश्न विचारण्याबरोबर जे माझ्या डोक्यात आलं, माणुसकी जपणं किंवा माणुसकी जपली आहे ही दाखवणं.
हो.
आपण माणुसकी जपतो त्यातून आपण दुसऱ्याला आनंद देत असतो आणि त्यातून आपण आनंद देण्याची क्रिया करत असतो आणि ते चेन चालू होते आणि समाजात एकूण आनंदी आनंद वातावरण राहू शकतं.
घेतही असतो.
आणि पूर्वी मला वाटतं हे गोष्ट खूप नकळततेने होत असेल पण जरूर व्हायची की आपल्या घरातल्या आया, मावशा, आजा वगैरे ज्या होत्या ना, त्या साधारणतः आपला आनंद इतरांना देत, म्हणजे इतरांना आनंदी करण्याचे प्रयत्न माणुसकी जपण्यातनं करत होते.
अच्छा.
म्हणजे मला असं म्हणायचं होतं की कोणीतरी दारावर जो आला आहे त्याला पाणी विचारणं, गुळपाणी देणं, भाकर तुकडा देणं. गुळपाणी आणि भाकर तुकडा कदाचित आता जुना झालं असेल, पण आजच्या काळाला अनुसरून जर आपण म्हटलं तर जे डिलिव्हरी द्यायला आपल्याकडे येतात, पोस्टमन येतात, कुरिअर द्यायला येतात, त्यांना त्या त्यावेळी जर काही पाणी विचारणं म्हणा किंवा काही खायला असेल तर ते देणं, हे सुद्धा माणुसकी जपण्याचंच लक्षण आहे आणि आपण त्यांना त्यातून आनंद निर्माण करत असतो.
कालबाह्य झालं.
आणि मला वाटतं प्रतोपदी आपण आनंद निर्माण करण्याचा जेव्हा प्रयत्न करू ना, तेव्हा समाजात एकूण आनंदी समाधानी वातावरण निर्माण व्हायला त्यातून मदत होईल. प्रसाद कुलकर्णी यांची एक आनंद यात्री म्हणून कविता आहे ना, त्यात त्यांच्या ओळ्या अशा आहेत की हात असावा सदैव देता, शब्द असावा गोड, तळहातावर असावी द्रौपदीची भाकर. तर हे असं त्यांच्या या ओळीत ते जे म्हणतात त्याप्रमाणे पूर्वी आपल्याला होतं आणि ते आता हल्ली थोडं दुर्दैवाने दुर्मिळ होत चाललंय. हे आपण जाणीवपूर्वक परत जपावं असं मला वाटतं. आणि ज्याच्यामुळे परत एकदा प्रसाद कुलकर्णींच्याच त्या कवितेतल्या एक छोट्याशा पंक्ती अशा आहेत की माणुसकी हा धर्म असावा, आपुलकी ही जात, माणुसकी हा धर्म असावा, आपुलकी ही जात, शिंपित जावा चराचरात, सुगंध ओंजळभर. तेव्हा आपण सगळीकडे आनंद सुगंध शिंपित जाण्याचा प्रयत्न करूया. हा आपला एक मला असं वाटतं चांगला संकल्प नक्कीच होऊ शकतो.
आजकालचा ना सगळ्यात महत्वाचा एक प्रश्न सुद्धा आहे, तो म्हणजे पालकत्व. आजकाल आव्हानच आहे, हो, प्रश्नापेक्षा आव्हानच आहे पालकत्व, हे फार मोठं आव्हान आहे.
आव्हान.
तर त्याबद्दल सुद्धा आपण एक विवेकी पालकत्व अशी एक सिरीज घेऊन येतो आहोत. मला वाटतं ह्या महिन्यातच आपण ती रिलीज करू. तर त्याबद्दल एक थोड्याशा
बरोबर. तर वेगवेगळे विषय घेत आलो आहोत ना, त्याप्रमाणेच आपण ह्या वर्षी सुद्धा वेगवेगळे विषय नक्कीच घेणार आहोत. आरोग्य, शिक्षण किंवा वेगवेगळ्या गोष्टी आहेत, वेगवेगळे दिवस वर्षातले जे साजरे होतात ते आपण नक्कीच साजरे करणं चालू ठेवणार आहोत.
हो, दिवस सुद्धा आपण घेणार आहोत.
आणि आपण ह्या वर्षी सुद्धा दर मंगळवारी सकाळी आपला पहिला भाग जो म्हणजे नवीन भाग जो असतो तो अपलोड करत जाऊया.
हो.
आणि मला वाटतं आठवड्यातनं 2 वेळा एक छोटे छोटे जे रील आहेत, जसं तू म्हणाली पर्यावरणाबद्दल आपल्याला जागरूकता निर्माण करायची,
हो, पर्यावरण, छोट्या छोट्या रेसिपीज <clears throat> ज्या काय असतील त्या.
आरोग्याबद्दल आहे, बरोबर. काही अर्थात हे सगळं पोटाशिवाय काही नाहीये, तेव्हा खाणं हे हवंच.
<chuckles> <laughs>
तेव्हा रेसिपी बद्दल सुद्धा आपल्याला हवं, भरपेट असेल तेव्हाच आपल्याला हे सगळं सुचू शकतं, तेव्हा त्याबद्दलही आपण चालूच ठेवणार आहोत.
हो.
तर ह्या छोट्या छोट्या रील्सही टाकू आपण. मंगळवारी आपण आपला मेन जो नवीन एपिसोड असतो तो रिलीज करत जाऊया. आणि ह्या वर्षी आपण वेगवेगळ्या गोष्टी आणखीन चांगल्या तऱ्हेने कव्हर करायचा प्रयत्न करूया. ज्या एरिया आपल्या एक्सपर्टाईज आहेत त्यात आपण बोलतोच, पण त्याच्याच बरोबर आपण वेगवेगळ्या विषयातल्या नवीन तज्ञांशी आपण बोलून त्यांच्याकडनं सुद्धा माहिती जाणून घेऊया.
धन्यवाद.
ई बुक वरती आपण ह्या वेळेला नक्कीच बोलणार आहोत, ई प्रकाशन, सॉफ्ट कॉपी ह्याच्याबद्दल बोलणार आहोत आणि त्याच्याच बरोबर वेगवेगळ्या पुस्तकांचं परीक्षण पण नक्की करणार आहोत.
हो. हो.
कारण पुस्तकांशिवाय तर आपलं आयुष्य नाही. वेगवेगळे पुस्तकं आपल्याला काय काय शिकवतात, त्यातनं आपण काय काय मिळतं, नवीन नवीन पुस्तकं आपण जी वाचतो ती आपण प्रेक्षकांबरोबर ती शेअर करणार आहोत. प्रेक्षकांनी सुद्धा जर नवीन काही वाचलं असेल तर त्यांनी आम्हाला आपल्याला जरूर सांगावं असंही आपण अपील करू शकतो.
हो.
तर हे अशा तऱ्हेने आपलं वर्ष आपण पुढचं बघतो आहोत 2024, आणि 2024 आपण पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करूया. पुन्हा एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष जे आहे ते आपल्याला आरोग्यदायी, आनंददायी आणि आपल्याबरोबर इतरांना आपण आनंददायी करूया असा आपण संकल्प करूया. आणि मग शेवट करताना मला असं वाटतं वपूंची कवितेने आपण शेवट करूया.
हो. मित्रांनो, हा पेला रिकामा आहे आकाशाचा शब्द झेलण्यासाठी. मनातली साठलेली जळमट, जळजळ, स्वतःबाबतच्या मोठेपणाच्या भ्रामक कल्पना दूर केल्या म्हणजे हा पेला नव्या विचारांसाठी रिकामा राहतो. त्या पेल्यात आकाश उतरतं. अशाच अनेक कलावंतांच्या अनेक आविष्कारांसाठी तुम्ही तुमच्या मनाचे गाभारे स्वच्छ ठेवले. त्यात मलाही जागा मिळाली. पेला पुन्हा रिता झाला. हा पेला त्या आकाशाचे नित्य नूतन दान स्वीकारण्यासाठी कायम रिताच राहावा असा मला आशीर्वाद द्या.
असा मला आशीर्वाद द्या. वपू म्हणतायत, आम्हीही तेच म्हणतो आहोत. तेव्हा थांबूया इथेच, भेटूया नवीन भागात. पुन्हा एकदा नवीन वर्षाचं सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.